दोनद खुर्द. तर आता आलो का आपण दोनदमध्ये? आता आलो आम्ही दोनदमध्ये. हा आहे दोनदचा रस्ता. गावाच्या बाहेर मंदिर आहे. आता तुम्हाला तर माहीतच आहे, देवीचं मंदिर असते कुठं पण, तर हे गावाच्या बाहेरच मंदिर असते. तर गावाच्या बाहेर नदी पण खूप मोठी आहे. नदी पण दाखवते तुम्हाला. नदी बघा किती मोठी आहे तर. आणि आता येतच मंदिर. चला मग आता जाऊ आपण मंदिरामध्ये. तर बघा तुम्ही पण मंदिर. तर हे बघा इथं कसं मस्त मस्त हे आहे,
कोणाला जेसीबी बीसीबी
जिलेबी मस्त खायचं. हे बघा आला आता इथं तरी काही ना काही जत्रा आहे. तर बघा मस्त दुकानं आहेत भरलेली इथं. तर बघा हे मंदिर आहे. तर आम्ही आता तिकडे गाडी लावतो आणि मंदिरात येतो. हे बघा मंदिर. इथं तर लय आहे बाई काय काय खेळणे व माय, बापरे. हे बघा इकडून पण खेळणे आहेत.
आपण काय म्हणतो
हे बघा,
बाप्पा मी
हे बघा खेळणे किती आहेत इथं. जत्रा भरलेली आहे इथं दोनदमध्ये. दोनदचं मंदिर आहे हे.
पोल्ट्री बाबा आसरा माता
तर इथं गर्दी पण आहे खूप दोनदमध्ये. तर इथं पराठी बघा किती मस्त आहे. बापरे, धर्मा गोल्ड लिहिलेलं आहे इथं. तर बघा
वेदा TDC धर्म गोल्ड.
पराठी. हे तुमचे दाजी. चला हे बघा गाड्या उभ्या आहेत इथं. तर आम्ही जातो आता मंदिरात. मंदिरात चला आता सगळ्यांनी. हे बघा आता मंदिरात जातोय आम्ही. तर हे बघा इथं सामान लावलेलं आहे असं. हे बघा किती मस्त लावलेलं आहे सामान. आणि मंदिर बघा किती मस्त आहे. हे आमची दीदी, तुमचे दाजी आणि शिवांश. इथं डब्बे आणलेले आहेत. आम्ही पण डब्बा आणलेला आहे. हे बघा दीदी कशी करते. मस्त आहे इथं बघा लोक मस्त जेवण चालू आहे लोकांचं. आणि गर्दी बघा किती आहे मंदिरामध्ये. हे आहे मंदिर. गर्दी बघा किती आहे मंदिरात.
मंदिर बघा, लोक बघा किती आहेत मंदिरामध्ये. आणि नदी पण आहे, नदी पण दाखवते तुम्हाला. पण पहिले मला लई तहान लागलेली आहे, तर मी पाणी पिऊन घेते जरा पहिले, कारण का तहान खूप लागलेली आहे मला. पहिले पाणी पिते मी. तर बघा, इथं हापशी पण आहे.
ती बंद पडलेली आहे.
बंद पडली का ती हापशी? प्यायचं पाणी आहे का इथं? आहे ना, पिण्याचं पाणी आहे. मस्त नळा आहे तिथं. हे राहू दे, राहू दे दीदी, राहू दे दीदी. तुमचे दाजी पाय धुत आहेत. पिशवी इथं ठेवलेली आहे. मी पण पाय धुते आता. धुतले आता हातपाय आणि पाणी पण पेली. आता आली मंदिरात, तर आता घेऊ आपण दर्शन, मंदिरामध्ये दर्शन घेऊ. तर हे बघा, घंटी आहे इथं, गर्दी बघा किती आहे. तर हे बघा, आता घेऊ आपण मंदिरामध्ये दर्शन. तर गर्दी बघा किती आहे, तर गर्दी बघा किती आहे. तर हे बघा गर्दी. आता इथं घेऊ आपण. चला, सगळ्यांचं दर्शन करून देते सगळ्यांना. तर घंटी वाजवली तुमच्या दाजीने. तर हे बघा, शिवांश आणि तुमचे दाजी. हे बघा, दोनदच्या आसरा. करून घ्या दर्शन सगळ्यांनी दोनदच्या आसराचं.